नमस्कार, सत्यपरिचितमध्ये मी इरफान सय्यद आपल्या सर्वांचं स्वागत करतो. मीरा भाईंदरमध्ये दर दिवशी कुठे ना कुठे छोटे मोठे अपघात होत राहतात. रस्त्यावरून चालणारे वाहने आणि ते वाहन चालक यांना कुठल्याही प्रकारचे वाहतुकीचे नियम बहुधा माहीत नसतात. मात्र याचाच एक पुढाकार घेऊन महाराष्ट्र राज्याचे परिवहन मंत्री प्रताप सरनाईक आणि 146 मतदारसंघाचे आमदार प्रताप सरनाईक यांनी या ठिकाणी मीरा रोडमध्ये आयुक्तांच्या बंगल्यासमोर असलेल्या एका जागेमध्ये ट्रॅफिक पार्क उभारला आहे आणि या ट्रॅफिक पार्कमध्ये मी आता सध्या आहे आणि या ठिकाणी तुम्ही बघू शकता की जे लहान मुलं आहेत त्यांना आता लहान मुलांनाच आत्तापासूनच जे वाहनांचे आणि जे ट्रॅफिकचे नियम आहेत ते शिकवण्यासाठी एक संकल्पना केली गेली आहे. या ट्रॅफिक पार्कमध्ये ठिकठिकाणी जे डिवायडर आहेत त्यांना ट्रॅफिकच्या नियमानुसार कलर दिले आहेत. तसेच ठिकठिकाणी या <clears throat> इथे साईन बोर्ड्स लावले आहेत ज्याच्यामध्ये स्पीड लिमिट 30ची आहे, काही ठिकाणी स्पीड ब्रेकर आहे, हॉस्पिटलच्या जागी कसा सिग्नल असतो, कसा बोर्ड असतो ते सर्व दिलेलं आहे. या आणि <clears throat> या पूर्ण संपूर्ण पार्कमध्ये हॉस्पिटल असेल, शाळा असेल, पेट्रोल पंप असेल याची प्रतिकृती उभारण्यात आली आहे. मुलांना खेळण्यासाठी इथे खेळणी तर आहेतच, पण त्यासोबतच या सर्व इमारतींच्या प्रतिकृती आहेत. ठिकठिकाणी स्पीड लिमिट किती असावी, स्पीड ब्रेकर कसा असावा, त्याच्यासाठी कुठले साईन असतात, सिग्नल कशा प्रकारचे असतात, सिग्नल आणि महत्त्वाची बाब म्हणजे जो दवाखाना असतो, दवाखान्याच्या बाजूला नो हॉर्न एरिया असतो, त्या नो हॉर्न एरियाचं साईन देखील या ठिकाणी लावलेलं आहे. त्यामुळे या पार्कमध्ये येणारे जे मुलं असतील आणि त्याच्यासोबत पालक असतील त्यांना कुठे ना कुठे या सर्व पार्कमध्ये बघून वाहनांच्या नियमांचा आठवण होईल अशा प्रकारे या सर्व गार्डनचं डिझाईन करण्यात आले. त्या सर्व संदर्भात आता महाराष्ट्र राज्याचे परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांचं काय म्हणणं आहे ते जाणून घेऊया.
मीरा भाईंदर शहराचे प्रथम आमदार आणि खऱ्या अर्थाने हा मीरा भाईंदर शहराचे शिल्पकार, विकास पुरुष श्री गिलबर्ट जॉन मेंडोसा यांची आज 73वी जन्मदिवस आम्ही साजरा करतोय. मीरा भाईंदर शहरातील अनेक जाती धर्माच्या लोकांना एकत्र घेऊन पुढे नेण्याचं काम गिलबर्ट शेठ यांनी केलेलं. माझे ते मित्र होते आणि त्याचबरोबर मीरा भाईंदर शहरामध्ये ज्या काही समस्या यायच्या त्या हक्कानं ह्या शहराचा आमदार म्हणून माझ्याकडे सांगायचे. मला आठवत आहे 2009ला गिलबर्ट शेठ 145 मधून आमदार होते, 146 मधून मी आमदार होतो. पण 5 वर्ष ज्या ज्या गोष्टी त्यांच्या माध्यमातून माझ्या मतदारसंघातील काही असतील तर ते मला हक्कानं सांगायचे आणि ते आम्ही पूर्ण करायचो. मी काही आमच्या शिवसैनिकांच्या समस्या असेल ते त्यांच्याकडे सांगायचो, तेही ते पूर्ण करायचं. म्हणजे राजकारण ह्या शहरामध्ये 2000 ते 2014च्या दरम्यान कधी झालंच नाही. आम्ही एक दुसऱ्याला साथ करून, भले वेगवेगळ्या पक्षाचे होते, ते त्यावेळेस राष्ट्रवादी काँग्रेसचे होते, मी शिवसेनेचा होतो, परंतु आम्ही पक्षीय राजकारण विकास कामांच्या बाबतीत कधीच केलं नव्हतं. त्यामुळे तो एक सुवर्णकाळ आमच्यासाठी 2009 ते 2014चा होता. आणि आज नगराध्यक्ष म्हणून काम करत असताना, सरपंच म्हणून काम करत असताना अतिशय चांगलं काम त्यांनी ह्या शहरासाठी केलेलं. त्यांची लाडकी मुलगी कॅटलिन परेरा ही सुद्धा ह्या शहराची महापौर होती आणि महापौर पदाच्या कार्यकाळामध्ये तिने सुद्धा खूप चांगलं काम केलं आहे.
आज गिलबर्ट शेठच्या माध्यमातून काहीतरी शहराला द्यावं असा माझा मानस होता आणि आजचा दिवस मला मिळाला. हे ट्रॅफिक गार्डनचं काम पूर्ण झालं होतं आणि वाहतूक कोंडी किंवा वाहतुकीवर काही समस्या जर असतील तर त्या कशा मात करायच्या म्हणून ट्रॅफिकचे आमचे काही पोलीस असतील, RTOचे आमचे अधिकारी असतील, शालेय विद्यार्थ्यांना, महाविद्यालयीन विद्यार्थ्यांचे या ठिकाणी धडे देतील. काही जर सिनियर सिटीजन्स किंवा काही लोकांना अजून काही शिकायचं असेल त्याचेही धडे दिवाळीच्या सुट्ट्यांमध्ये आम्ही देण्याचा आम्ही प्रयत्न करतोय. आणि आज ह्या सुंदरशा असे ट्रॅफिक गार्डनचं उद्घाटन माजी महापौर आणि गिलबर्ट शेठची मुलगी कॅटलिन परेरा आणि त्यांच्या परिवारातील सगळ्या सदस्यांच्या शुभ हस्ते आम्ही केलं आणि त्याचं लोकार्पण करतोय. परंतु एक गोष्ट मात्र नक्की की ह्या <coughs> ट्रॅफिक गार्डनच्या माध्यमातून सर्वसामान्य जनतेला मीरा भाईंदरच्या याचा खूप फायदा होणार आहे. राज्य शासनाकडून जो काही मी निधी मीरा भाईंदर शहरातील सगळ्या उद्यानांकरता 50 कोटी रुपये आणलेला, त्यातील हा काही निधीचा वापर ह्या उद्यानासाठी करण्यात आलेला.